जरांगे पाटील नावांचं वादळ येत आहे बीडमध्ये. नमस्कार मंडळी, गावगाडा न्यूज ह्या लोकप्रिय चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज 11 जुलै असून ह्या दिवशी बीड ह्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील ह्या नावाचं वादळ दाखल होणार आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात 6 जुलैपासून मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत चालू झालेली मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली व महासभा आज बीड ह्या ठिकाणी दुपारी होणार आहे. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्यात निघालेल्या ह्या रॅलीला मराठा बांधवांनी प्रचंड प्रतिसाद दिल्याचे पाहण्यास मिळाले आहे. मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू जरी आंतरवाली सराटी असले तरी बीड जिल्हा जरांगे पाटलांचा बालेकिल्ला म्हणून पाहण्यास मिळत आहे. ह्याच बालेकिल्ल्यात जरांगे पाटील नावाचं वादळ आज हजेरी लावणार आहे. बीड येथील मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली जिल्ह्यातील गावागावातून लाखो मराठा समाज बीड ह्या ठिकाणी शांतता रॅलीत आपला सहभाग नोंदवणार आहे. बीड येथील मराठा समन्वयाकडून ह्या रॅलीची जय्यत तयारी देखील करण्यात आली आहे. शेतातील सर्व कामे उरकून मराठा बांधव ह्या रॅलीत आपला सहभाग नोंदवणार आहे. बीड ह्या ठिकाणी जरांगे पाटील नावाचं वादळ येत असल्यामुळे राज्य सरकारच्या मनात मात्र धडकी भरल्याशिवाय राहणार नाही असं देखील बोललं जात आहे. मराठा आरक्षणाचे केंद्रबिंदू जालन्यातील आंतरवाली सराटी असले तरी बीड जिल्हा हा मनोज जरांगे पाटील यांचा बालेकिल्ला असल्याचा आपल्याला पाहण्यास मिळाला आहे. ह्याच बालेकिल्ल्यात आज मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली व महासभेचे आज दुपारी आयोजन करण्यात आलेले आहे. ह्या रॅलीमध्ये बीड जिल्ह्यातील गावागावातून लाखोंच्या संख्येने मराठा बांधव ह्या रॅलीमध्ये सहभागी होणार असल्याचे बोलले जात आहे. ह्या विषयाची अशीच अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.